नमस्कार, शेती राज टूमध्ये आपलं स्वागत. तर मित्रांनो, मला या आजच्या व्हिडिओमध्ये आणि आजच्या ब्लॉगमध्ये काही गोष्टी खूप दुःख वाटले, कारण यूट्यूब आपल्यासाठी चांगलं पण आहे आणि यूट्यूब आपल्यासाठी घातक पण आहे असं पण म्हणतो. पण आज या यूट्यूबपासून लाखो रुपये लोक कमवता पण आहे, लाखो रुपये गमवता पण आहे. ऑनलाईनच्या माध्यमातून फ्रॉड पण होतो आणि ऑनलाईनच्या माध्यमातून पैसा पण कमवला जातो. तर ते सोडा मित्रांनो, आज एक काल न्यूज पाहिली मी आणि मला नाही वाटलं असं शेतकरी असा पण असू शकतो, शेतकरी हे पण करू शकतो, हे मला अजून नाही वाटलं. परंतु म्हणलं जाऊ दे, आता काय करणार आहे, शेतकरी जर असा करत असेल किंवा शेतकरी पण असा असू शकतो, मला दुःख वाटलं. हा व्हिडिओ पाहून माझ्या डोळ्यामध्ये पाणी तर आलंच, पण इतकं निर्लज्ज गोष्ट का घडते हो, मला अजून समजलं नाही. कारण ही गोष्ट मला पाहावल्याच नव्हती गेली. तिथला एक शेतकरी आला, त्या शेतकरीने त्या रिपोर्टला बोलवलं की बाबा हा प्रत्येक वेळेस गोष्ट घडते, जर ही प्रत्येक वेळेस गोष्ट घडत असेल तर त्याच्यामागं काहीतरी करायला गरजेचं आहे. तर ते त्यांनी ते आपल्या न्यूज चॅनलला टाकले आणि अशा गोष्टी घडू नये म्हणून यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केला. तर ही गोष्ट काय आहे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आपलं बाळ आपण कोणाला सोडू शकत नाही, आपण देऊ शकत नाही. त्याला थोडा जरी तकलीफ झाली तर आपण त्याला हे करू शकत नाही. मग आज मुख्य जनावरांविषयी या गोष्टी का घडताय, कशामुळे घडताय, का घडल्या जात आहे, का घडवल्या जात आहे, हे तुम्ही नक्की पहा. आपण त्यांचे फोटो वगैरे टाकलेले आहे किंवा फोटो दाखवलेले आहे, पण त्यांच्या चॅनलवर आपण त्यांचे व्हिडिओ घेतले नाही, कारण मला दुःख खूप वाटलं हो. कारण तीन दिवसाचं जन्मलेलं ते बाळ, बाळ म्हणत नाही मी, ते वासरू अक्षरशः भुकेनं लायकायला झालं होतं. आणि तुम्ही सोडलाय कुठे त्याला जंगलामध्ये. आता जंगलामध्ये सोडून ते का चरणार आहे हो? कमीत कमी दोन ते अडीच महिने त्या बाळाला दुधाची गरज असते, वास सॉरी वासराला दुधाची गरज असते. तुम्ही त्याला जंगलामध्ये सोडून देताय, कशामुळे सोडून देताय? अरे काय धंदे, मला शेतकरी म्हणून सोडलंय, हे कसं आहे ना, सोडू शकत नाही हो. कसं आहे, कशाला सोडून कापून टाकेन त्याला. पण तो इतका भूत भुकेनं व्याकुळ झाला होता की त्याने अक्षरशः पाणी पाणी हे दुधासारखं पिलं. अहो त्याला जाणीवच नाही की आपण दूध पितोय का पाणी पितोय. मला हे सांगताही येत नाही आणि सांगवल्याही जात नाही. खूप दुःखद घटना आहे हो. तुम्ही हा व्हिडिओ पाहणार नाही, पटापटा स्किप करून चालल्या जाणार, हे काय बरं होते. खरीच घटना आहे, घटना खरी आहे, पाहणं खूप अवघड आहे.
मी पाहत गेलो आणि दुःख तुम्हाला आता सांगत गेलो. तर मित्रांनो, आज जोडून विनंती, गोरं असो वासरी असो काही असो, तुम्ही तीन चार महिनेपर्यंत पाळा त्यांना आणि मग सोडा. अरे सोडू नकाच. सोडल्यानंतरसुद्धा जंगलामध्ये त्याला कुत्रं बश हे खाऊन टाकू शकतं. सांभाळा. एक स्तन माझ्याकडे प्रत्येक वासरू एक स्तन पिऊन मोकळं होतं, खुशीनं ते जगतं, खुशीनं राहतं आणि मी प्रत्येक जणांना ते पाळण्यासाठीही देतो फ्रीमध्ये. आणि तुम्ही काय करताय? मला हा व्हिडिओ बनवण्याचा तात्पर्य हेच होतं की नको बाबांनो, प्रत्येक आईपासून आपण आपल्या बाळाला तोडू शकत नाही, तसंच आपल्या वासरांना पण तोडू शकत नाही. <coughs> तुम्ही तुम्हाला अधिकार दिला नाही, तुम्हाला तो ही दिला नाही, परंतु दूध किंवा दुधाला हे नसल्यामुळे आपण तोडून टाकतोय. ऑलरेडी दुधाला भाव नाही, भाव नाही तर नाही, त्याच्यामध्ये हे वासरू कशाला ठेवायचं, हे वासरू ठेवून काय फायदा आहे? त्याच्यामुळे ते शेतकरी असो कोण असो, मी त्याच्यावर मला माहीतच नाही, फक्त मी व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ पाहून आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतोय की नका रे बाबा, दोन दिवसाचं तीन दिवसाचं ते वासरू जंगलामध्ये भटकत होते. एका शेतकरी आला, त्या शेतकऱ्याने आता हे किती दिवस चालायचं, असे चार घटना तिथे घडल्या. चारही घटनामधलं दोन वासरं तर कुत्र्यांनी भक्ष्य केले, बाकी जे राहिलेले <coughs> ते वाचवण्यासाठी त्यांनी आता हे न्यूज चॅनलला टाकलं. त्यांना बी दुःख वाटलं ना. तर मला तर वाटतं तुम्ही असं करू नये बा. सोळा वर्ष झाले सर्जे आणि राजाची अजून सन्मानामध्ये. तर चला, मला कोणतरी आवाज देत आहे, तोपर्यंत आमचं Sheti Raj to like आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि अशाच पद्धतीनं जर अशा घटना घडत असल्या तर आपल्या चॅनलवर आवाज उठवतच राहणार आहे, लोकांना कळेन तर करी. आता ज्याला भावना आहे तो समजून घेईन, ज्याला भावना नाही तेव्हा अशाच कृत्य करते. आता माझे हात इतकं उंचलं नाही की मी ते प्रत्येक वस्त्र वाचवू शकतो. Good bye.